नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे कला व अद्वैत हे घरात आलेले असतात. आता आबाला तर खूप आनंद होतो, सरोजचं नाक थोडंसं मुरडलेलं असतं. तर तेवढ्यात आता आबा बोलतात की ये अद्वैत आणि कला, तुम्ही या आतमध्ये. असं पण आता इकडे आबा या कला व अद्वैतला बोलतात. तर आता इकडे आबा ही अद्वैतला आपल्याजवळ बसवतात. तर संगीताताई घाई घाई पटकन आपल्या कलाजवळ जातात, कलाला आंजरू गोंजरू लागतात. तेवढ्यामध्ये आता रजनी मॅडम बोलतात की बरं वाटलं तुम्हाला दोघांना बघून, किती वेळची आम्ही वाट बघतोय, असं पण रजनी मॅडम ह्या सर्वांसमोर या अद्वैतला बोलतात. त्याच वेळेस आता इकडे आबा बोलतात की अरे अद्वैत, तुम्ही आम्हाला एखादा कॉल तरी करायचा ना, तुम्ही आम्हाला कॉल नाही केला, तुम्ही आम्हाला लवकर कॉन्टॅक्ट करेना, त्यामुळे आमचा सर्वांचा जीव अगदी टांगणीला लागला होता रे, असे पण आबा आता या अद्वैतला बोलतात. त्यावर आता अद्वैत बोलतो की आबा मी पाणी घेतलं. तर आबा बोलतात की अरे अद्वैत, मी तुला प्रश्न काय विचारतोस, तू उत्तर काय देतोस. त्यानंतर आता इकडे अद्वैत लगेच आता आपल्या आईकडे बघतो. तर इकडे सरोज मॅडम बोलतात की अहो आबा, ते आपल्याला वाटतं की हा कामासाठी बाहेर गेला होता, परंतु हा कामासाठी बाहेर नव्हता गेला, तर हा फक्त तिकडे मजा करायला गेला होता, असं पण इकडे आता ही सरोज सर्वांसमोर आबांना सांगते. त्यानंतर आता सरोज बोलते की आजपर्यंत माझा मुलगा फक्त कामामध्ये लक्ष घालून होता, परंतु आज या मुलाला ह्या मुलीशिवाय काही दुसरं दिसतच नाही, असं पण सरोज मॅडम या सर्वांना सांगते. तर आबा बोलतात की काय बोलते सरोज तू हे. त्यानंतर आता इकडे आबा बोलतात की अगं सरोज तू काय बोलतेस, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तू हे काय बोलतेस. त्यावेळेस इकडे सरोज बोलते की अहो हे मला मान्य आहे, परंतु जेव्हा सुखरूप आहे हे कळल्यानंतर याने घरी यायला नको का, याला घरची काळजी नको का, तेथील लोक याचा पाहुणचार करत बसले आणि हा खुशाल तिथे थांबला, असं पण सरोज आता या अद्वैतकडे बघत बोलते. आजपर्यंत माझा अद्वैत खूप बाहेर फिरला, आजपर्यंत एवढा काही फिरला तो बिझनेसच्या कामानिमित्त, परंतु असा तो वागला नाही, ह्या मुलीमुळे तो असा वागायला लागला, असे पण सरोज मॅडम सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे आबा बोलतात की अगं सरोज, तुझा काहीतरी गैरसमज होतो, तसं नाही वागत हा मुलगा, खूप चांगला आहे तो, असं पण इकडे आबा या सरोजला सांगतात. त्या मुलीने इथे अद्वैतला ठेवलं, त्यामुळे सुद्धा ह्या अद्वैतला तिथे थांबावं लागलं. अहो आज मी आणि सोम जर तिथे पोहोचले नसते, आजही हा घरी आला नसता. आणि जेव्हा आम्ही तिथे गेलो ना त्यावेळेस आता असं जेव्हा ही सरोज बोलते तर त्यावेळेस आता ही लगेच कला बोलते की अहो मॅडम तसं नाही. तर आता हा अद्वैत उठून उभा राहतो. अद्वैत कलाला बोलतो की खरे तू काही बोलू नको, गप्प बस. नंतर आता इकडे आता ही सरोज बोलते की तू बोलू नको काही, जे काही घडलेलं आहे ना त्याच्यावरून जर मला तमाशा करायचा असेल ना तर मी तमाशा खूप काही करू शकते, हे पण लक्षात ठेव, असं पण आता सर्वांसमोर ही सरोज या कलाला बोलते. अरे ज्या मुलीला तू अजून बायको म्हणून सुद्धा स्वीकारलेलं नाहीये त्या मुलीशी तू असशी, असं पण जेव्हा ही सरोज सर्वांसमोर बोलते त्यावेळेस आता इकडे संगीताताई तर तोंडालाच हात लावतात. आज सकाळी मी जे काही बघितलं ना त्या गोष्टीवर माझा विश्वास पण बसत नाहीये, परंतु जे काही घडलं आहे ना ते फक्त ह्या मुलीमुळेच घडलं आहे एवढं मला म्हणायचं, असे पण सरोज सर्वांना सांगते. त्यानंतर आता इकडे हे आबा या सरोजला बोलतात की अगं सरोज, नेमकं तुला काय म्हणायचंय? तर आता सरोज बोलते की अहो आबा, ज्यावेळेस मी सकाळी सोहम आणि मी तिथे पोहोचले ना त्यावेळेस हे दोघं सकाळी, असं जेव्हा ही सरोज बोलते तर रोहिणी लगेच बोलते की अगं सरोज, नेमकं तुला काय म्हणायचं ते मोकळेपणाने बोल ना. तेव्हा ते दोघे एकमेकांच्या भेटीत होते असे सरोज जेव्हा सर्वांसमोर बोलते, आता तर संगीताताई खूप खुश होतात. अद्वैत व कला खाली बघू लागतात. इकडे आता सोहमसुद्धा थोडंसं हसतो, परंतु रोहिणीचा खूप जळफळाट होतो. आता आबा या सरोजला बोलतात की अगं तुला काही कळतं का, ते नवरा बायको आहेत, ही त्याची बायको आहे आणि तू काही पण कसं बोलते, थोडं समजून घे, असं पण आबा या सरोजला बोलतात. त्यानंतर आता इकडे ही सरोज मॅडम या कलासमोर येते आणि कलाला बोलते की बाकीचे जरी तुला काही जरी म्हणत असले की ही त्याची बायको आहे, परंतु मी कधीच तुझा स्वीकार ह्या अद्वैतला करून देणार नाही आणि मी पण करणार नाही, असं पण सरोज आता ह्या कलाला सांगते. म्हणत सरोज लगेच तेथून निघून जातात. त्यानंतर आता इकडे रजनी मॅडम बोलतात की जाऊ द्या, झालं ते झालं, अंबाबाईने सर्व काही जे काही संकट आलं होतं ते त्यांच्या पदरात घेतलं. पुढे असं बघायला मिळतं की आता तिथे अद्वैत उभा असतो, तर आता इकडे आबा बोलतात की जा अद्वैत, तू फ्रेश हो. तेवढ्यामध्ये अद्वैत आपल्या रूमकडे निघतो, तर रोहिणी मॅडम लगेच या अद्वैतला अद्वैत असं बोलतात. आता अद्वैत आपल्या आत्याला आत्या काय असं बोलतो. अद्वैत मला एक म्हणायचं, आपल्या दिव्याकरच्या डीलचं काय झालं तेवढं मला म्हणायचं, बाकी काही नाही. तर अद्वैत बोलतो की अगं आत्या, माझा फोन स्विच ऑफ होता, परंतु आता मी कॉल करणारच आहे आज त्यांना, असं पण अद्वैत आता ह्या आत्याला सांगतो. त्यानंतर इकडे आता ही रोहिणी बोलते की अरे काही गरज नाही त्याची, राहुलनी अगदी ते डील सक्सेसफुल केलंय, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको कसलं, असं पण रोहिणी ह्या अद्वैतला बोलते. त्यानंतर अद्वैत बोलतो की अरे वा, हे तर खूप चांगलं काम केलं. त्यानंतर रजनी मॅडम बोलतात की एक काम करा अद्वैत व कला, तुम्ही रूममध्ये जाऊन थोडीशी झोप घ्या, आराम करा, कारण तुमच्या झोपा काही झालेल्या दिसत नाही आहे, कारण अद्वैतने ड्रायव्हिंग केलेली आहे त्यामुळे त्याचे डोळे खूप लाल झालेत, असे पण आता इकडे ही रजनी सर्वांसमोर या अद्वैत कलाला बोलते. त्यानंतर संगीताताई सुद्धा या कलाला रूममध्ये काढून देतात. इकडे रोहिणी लगेच या आबांजवळ येते. रोहिणी आबांना बोलते की राहुलने एवढं मोठं डील फायनल केलं, सक्सेस केलं, त्याचं कुणाला काही पडलं नाही. हेच जर अद्वैतने केलं असतं तर त्याचं खूप कौतुक केलं असतं, असं पण ही रोहिणी हळूच आबांना सांगते. संगीताताई या रोहिणीचं बोलणं ऐकतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की राहुल या नैनाला घेऊन हॉस्पिटलला येतो आणि बोलतो की चल उतर, आता इथे क्लिनिक आलंय. त्यानंतर आता नैना बोलते की अरे मी आज तुझ्याबरोबर ऑफिसला येते, मी क्लिनिकला नंतर जाईल, असं नैना ह्या राहुलला सांगते. राहुल बोलतो की वेडी आहेस का तू? त्यानंतर राहुल लगेच बोलतो की अगं अपॉइंटमेंट कॅन्सल करू नको, मला खूप कामं आहे, जाऊ दे मला, असं पण राहुल आता ह्या नैनाला बोलतो, परंतु नैना काही ऐकायला तयार नसते. नैना खूप रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर आता इकडे हा राहुल लगेच बोलतो की आत्ता मला जाऊ दे, मी ड्रायव्हरला पाठवून देतो, तुला तो नंतर घेऊन येईल, असं पण इकडे आता हा राहुल या नैनाला बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता तिथे सौरभ येतो. सौरभ या नैनाला हॅलो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे राहुल बोलतो की मला ऑफिसला जायचं, ही काय ऐकायला तयार नाही आहे. हिला म्हटलं की उतर आणि तू अपॉइंटमेंट घे. तेव्हा आता इकडे सौरभ बोलतो की अहो, नवरे तर खूप उत्सुक असतात. तेवढ्यात आता इकडे नैना गाडीच्या खाली उतरते. सौरभला बोलते की बाकीचे नवरे रिकामटेकडे असतात, समजलंस का? तू काही बोलू नको. माझा नवरा कायम बिझी असतो, कारण एवढं मोठं चांदेकरांचा जो काही बिझनेस आहे तो सांभाळणं त्याला एवढंच खूप असतं, असं पण ही नैना आता ह्या सौरभला सांगते. नैना आता ह्या राहुलला बोलतो की जा राहुल तू, मी इकडली सर्व कामं करते आणि तुला तसं वाटलं तर कॉलही करते, असं पण नैना या राहुलला बोलते. तर राहुल बोलतो की चल एनिवे, चल मी येतो, बाय, असं म्हणत आता राहुल तिथून निघून जातो. इकडे आता हा सौरभ आता या नैनाला पुन्हा पैशाची मागणी करत असतो. त्यानंतर सौरभ या नैनाला बोलतो की तू आहे ना काही कामाची नाहीच आहे, तुझ्या नवऱ्याकडूनच पैसे काढायला हवे होते, असे पण सौरभ आता ह्या नैनाला बोलतो. त्यानंतर ही नैना आता शेवट ह्या सौरभसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज मी तुझे सर्व काही पैसे देईल, परंतु तू थोडासा दमधर, असं म्हणत आता नैना ह्या सौरभसमोर हात जोडून रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यात राहुल पुन्हा तिथे गाडी घेऊन येतो. राहुल आता आपल्या डोळ्याचा गॉगल काढतो आणि नैनाकडे बघत राहतो. नैना तर आता सौरभसमोर हात जोडत असते. इकडे राहुल तर ह्या नैनाकडे बघत राहतो. तेवढ्यात आता सौरभचं लक्ष राहुलकडे जातं. तर सौरभ आता राहुलकडे बघत राहतो. तर नैना वळून बघते, तर आता इकडे हा राहुल पुन्हा नैनाला दिसतो. आता तर नैना खूप टेन्शनमध्ये येते. नैना लगेच आपले जोडलेले हात पाठीमागे घेते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अद्वैत रूममध्ये असतो. अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की मी पॉईंट ना पॉईंट आठवायचा प्रयत्न करतो, परंतु मला तर काहीच आठवत नाही आहे, नेमकं काय घडलं असेल त्या रात्री, असं पण अद्वैतचं मन अद्वैतला सांगतं, परंतु अद्वैतला काही आठवायला तयार नसतं. तेवढ्यात कला तिथे येते. त्यानंतर अद्वैत आपल्या मनाशी बोलतो की आमच्यात जे काही झालं ते 100% हिला माहीतच असणार, हिलाच विचारावं लागतंय आता, असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतोय. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की कला अद्वैतला बोलते की तू माझा चार्जर आणलास का? तर आता अद्वैत काहीच बोलत नसतो. तर आता इकडे कला पुन्हा अद्वैतला बोलते की अरे तू माझा चार्जर आणलास का? तर अद्वैत हळूच हो असं बोलतो. त्यानंतर आता इकडे अद्वैतला या कलाला विचारायची डेअरिंगच होत नसते. अद्वैत कलाला बोलतो की अगं मला तुला एक विचारायचं आहे. तर कला बोलते की बोल मग काय विचारायचं ते. दुसरीकडे आता ही कला बोलते की अरे नेमकं रात्री काय घडलं तेच मला तुला सांगायचं आहे. तर अद्वैत बोलतो की सांग ना पटकन. तर कला बोलते की माझं चार्जर दे मग सांगते. तर आता अद्वैत चार्जर देतो आणि या कलाजवळ बसतो आणि बोलतो की सांग खरे काय झालं रात्री. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे राहुल हा या नैनाला आणि सौरभला बोलतो की नेमकं तुमचं काय चाललंय, मी तिकडून जाऊन आलो तरी तुम्ही अजून बोलता. तर आता नैना बोलते की काय नाही रे, मी याच्याशीच बोलत होते. तर आता राहुल बोलतो की प्रेग्नंट काळामध्ये थोडीशी जी काही मेमरी आहे ती वीक होत असते का? त्यानंतर आता राहुल बोलतो की एक काम कर, हे जे काही गाडीमध्ये रिपोर्ट राहिले आहे ते द्यायला आलो आहे मी, असं पण राहुल आता ह्या सर्वांसमोर ह्या नैनाला बोलतो. राहुल ह्या नैनाला बोलतो की मला तुला एक विचारायचं, तू आता ह्या डॉक्टरसमोर हात जोडून का उभी होती, असं जेव्हा हा राहुल या नैनाला विचारतो तर नैना खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो आता इकडे अद्वैत ह्या खूप कलाला विचारत असतो की नेमकं काय घडलं मला सांग. तर आता इकडे कला बोलते की कसं सांगू. आता अद्वैत खूप टेन्शनमध्ये येतो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.